नारायणगाव ग्रामपंचायतच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रारूप मतदार यादीच्या हरकतींवरील सुनावणीवेळी परस्पर विरोधी गटांमध्ये झालेल्या गदारोळाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने युवा नेते अमित बेनके व ज्येष्ठ पदाधिकारी सुजित खैरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सुनावणीवेळी झालेला गोंधळ हा संयुक्तिक नव्हता, तसेच असा गदारोळ करून काही साध्य होत नसते, हे सर्व अनपेक्षित होते असे यावेळी बेनके म्हणाले. यावेळी सुजित खैरे यांनी देखील आपण मागील निवडणुकीवेळी माजी सरपंच योगेश पाटे यांच्यासोबत होतो, यावेळी नेमकी आपली काय भूमिका आहे याविषयी आपले मत स्पष्ट केले आहे. याबाबत नेमके बेनके आणि खैरे काय म्हणालेत याविषयी जाणून घेतलं आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
नारायणगाव ग्रामपंचायतीमध्ये आज तलाठी भाऊसाहेब काळे आणि इलेक्शनचे जे अधिकारी तहसील कार्यालयात बसतात वाघमारे, या दोघांनी मीटिंग लावली की ज्यांनी ज्यांनी मतदार यादीवरती हरकती घेतलेल्या आहेत त्यांनी त्याचं निरसन करण्यासाठी तिथे यावं. आणि सकाळचा टायमिंग पूर्वी दहाचा होता, नंतर तलाठी भाऊसाहेब, काय नाव त्यांचं, अडसरे भाऊसाहेबांनी सांगितलं की जरा लेट होणार आहे सर्कल काळे साहेब, तुम्ही थोडं लेट या.
अडसरे भाऊसाहेब.
किती वाजता या, तर यांना बारा सांगितलं, यांना पावणे बारा सांगितलं, असं जरा
नाही, बाहेर माहिती अशी मिळते का तुमचे काही कार्यकर्ते कुठेतरी चारा वाटायला गेलेत आणि म्हणून सकाळची मिटिंग संध्याकाळी ठेवा.
नाही, असं काहीच नाही झालं. स्वतः तिथं तलाठींनी सांगितलं की थोडं लेट होणार होतं, त्यामुळे आम्ही फोन करून लेट सांगितलेलं आहे.
प्रशासनाची चूक
प्रशासनाची चूक, त्यांनी लेट सांगितलं, आमची लोक लेट गेली. बरं, एखाद्या मिटिंगला टायमिंग हरकती घेण्यासाठी जर मी म्हणतो त्यांनी बारा सांगितलं आणि आम्ही दहा पंधरा मिनिटं लेट आलो, बाराला आलं तरच हरकत घ्यायची असं नाही. सकाळी एकदा कार्यकाळ चालू झाला तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तो चालतो. ह्या हिशोब हा ह्या हिशोब संपेपर्यंत त्यांनी तिथं थांबणं आहे, हेच आमचं तिथं म्हणणं होतं.
संपेपर्यंत.
पण विरोधकांचं म्हणणं आहे की सकाळी दहाचं दिलं तुम्ही आले नाही, बाराचं दिलं तुम्ही साडेबाराला आले, विषय संपला, जो निर्णय झाला तो झाला, आमच्याकडे शूटिंग आहे, ग्रामसभा झाली,
नाही नाही परंतु आम्ही जो लेट आलो ते महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यामुळे लेट झालो.
हे त्यांना सांगितलं आम्ही तिथं. त्याच्यानंतर भाऊसाहेबांनी सुद्धा उठून सांगितलं की असा असा विषय झाला, सर्कल थोडे लेट येणार होते. आडसरे साहेबांनी सांगितलं. बसल्यावरती वाटलं बाबा त्या इलेक्शनचे जे अधिकारी वाघमारे भाऊसाहेब त्यांच्यावरती आत्ताच सांगा, आत्ताच क्लिअर करा, पण त्यांचं म्हणणं त्यांनी ऐकूनच घेतलं नाही. ते एखादी गोष्ट बोलायला लागल्यावरती सगळी गोंगाट करणे आणि त्यांना खाली बसवणे एवढंच त्यांचं टार्गेट होतं. त्यांनी काही उत्तर द्यायला गेले, आमचं एवढंच म्हणणं होतं, ज्यांनी कोणी हरकती घेतल्या त्या वैयक्तिक असू किंवा सामूहिक असू, याच्यात अधिकार माणसाला आहे की तो त्याला जर अडचण वाटत असेल तर त्याने अर्जात नाव लिहून देणं, त्याच्यावरती निर्णय घेणारे अधिकारी, त्या अधिकाऱ्यांनी तो योग्य तो निर्णय घ्यावा. अर्जदार चुकला असेल तर त्याच्या विरोधात निकाल द्यावा, अर्ज चांगला असेल तर त्याच्या बाजूने निकाल द्यावा, एवढंच आमचं तिथं म्हणणं होतं. भाऊंनी तिथं सगळ्यांना शांत केलं.
काय झालं, थोडे हुल्लडबाजी करणारी मुलं तिथं होती, नाही असं नाही, पण आता ते त्यांच्या तोंडाला न लागण्यापेक्षा आम्ही अधिकाऱ्यांना सांगितले की तुम्हाला जे अधिकार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला जे आदेश देशाल आम्ही तो मान्य करायला तयार आहोत. पण आमचे जे अर्ज काही केले असतील, वैयक्तिक असतील, सामूहिक असतील, ह्याच्यावरती तुम्ही निर्णय द्यायला पाहिजे. जर आम्ही जो अर्ज केलेला आहे तो जर चुकीचा असेल तर तहसील कार्यालय इलेक्शन ऑफिसने तो ॲक्सेप्ट काय केला, त्याची पोच काय दिली. शेवटी आम्हाला सर्कलनी आणि तलाठी भाऊसाहेबांनी जो फॉर्मॅट सांगितला त्या फॉर्मॅटमध्येच आम्ही तिथं अर्ज सबमिट केले. आम्ही आमच्या वैयक् वैयक्तिक नियम लावलेले नाही आहेत, कारण ते जे अर्ज केले ते नियमावली जी घालून दिली त्याच्यात आम्ही केलेलं आहे. लेट झालो, लेट सांगितलं, सर्कलला लेट येणं होतं, येणार होते, पण त्यांना काय उत्तर देता आलं नाही. ते म्हणायचे सकाळी जे ठरलं तेच फायनल करायचं, हे करायचं. सकाळी जे ठरलं फायनल करायचं होतं, अधिकाऱ्याकडे अधिकार आहे, त्यांनी संध्याकाळी चारची मिटिंग लावायचीच नव्हती. त्यांनी परत बोलवलं कशाला, त्याच्या अधिकारात तो उद्या पण मिटिंग लावल, दोन तासांनी लावल, तो त्याचा अधिकार आहे ना. त्याला उगाच प्रेशर करायचं, व्हिडिओ रेकॉर्डिंग झाले, मी सगळे अर्ज घेऊन सबमिट करायला जाणार, हा विषय महसूलचा आहे, इलेक्शन डिपार्टमेंटचा आहे. त्याच्यात माजी सदस्यांनी, माजी ग्रामपंचायत सरपंचांनी यांचा काय अधिकार तिथं संपलेला आहे. ही ग्रामसभा नव्हती, ही ग्रामसभा लावायचा विषयच नाही. तिथं वारंवार उल्लेख झाला की सकाळच्या ग्रामसभेत जो निर्णय झाला तो अंतिम, पण ग्रामसभेचा आणि आपल्या नारायणगावच्या ग्रामसेवकाचा काही संबंध नाही. हे प्रशासक आहे. ग्रामसभा जर लावायची असेल तर किमान दोन दिवस त्या कचऱ्याच्या गाडीला दवंडी पेटली जाते. ज्या माणसाला तिथं सभेला यायचं तो हजर होतो. यांनी मनमानी कारभारा टाईप त्यांना वाटलं हे रेटून नेतील, पण आमचं तिथं कोणाशीच विरोध नव्हता, कोणाचे आक्षेप नव्हता. आम्ही अधिकाऱ्यांना म्हटलं बाबा तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही आमचं फेटाळा सगळं, नाही तर आमचं ग्राह्य धरा, हा अधिकार तुम्हाला, एवढंच आम्ही सांगायला तिथं गेलो. जे अर्ज केलेले आहेत आम्ही अधिकारवाल्यांनी आमच्याबरोबर आलेले जेवढे सदस्य होते, काही लोक वैयक्तिक अर्जदार होते की ज्यांची नावं ह्या वार्डातली त्या वार्डात गेली, त्या वार्डातली ह्या वार्डात गेली. ठीक आहे, ती कोणी टाकली, कधी टाकली हा नंतरचा विषय. आजचा विषय असा होता की मी ह्या वार्डात राहतो, मला इथं अधिकार आहे. सुजित भाऊनी सांगितलं जो मतदार आहे तो त्याचा अधिकार आहे, त्यांनी त्यांना सांगावं माझं ह्या वॉर्डमध्ये घर आहे, मला इथं मतदान करायचं, जरी मी तात्पुरतं दुसरीकडे गेलो असेल. काही लोकांची घरं सुद्धा नाही, त्यांची सुद्धा नावं बदललेली आहेत. ज्याची इच्छा आहे मी ज्या वॉर्डात राहतो, ज्या वॉर्डात माझं कुटुंब राहतं त्या वॉर्डातच माझं नाव राहावं, हे त्या अधिकाऱ्यांनी शहानिशा करावी आणि ज्या मतदारांनी तिथं हरकती घेतल्या किंवा ज्या व्यक्तींनी तिथं हरकती घेतल्या त्याची शहानिशा करूनच उद्या मतदार यादी प्रसिद्ध करावी.
रोहिदास केदारी राहतात एका ठिकाणी, एका प्रभागामध्ये, मतदान त्यांचं दुसऱ्याच प्रभागामध्ये.
हा मग तो मुद्दा सुजित भाऊंनी सांगितलं की तो त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. तो जरी राहायला दुसरीकडे गेला असेल तात्पुरता तर सर्कलनी त्यांना विचारावं की तू सहा नंबरमध्ये राहतोय, तुझं पूर्वीचं मतदार चार नंबर होतं, तुला कुठं ठेवायचं? तो जर म्हणला माझं सहाला टाका तर सहाला टाका, माझं चारला ठेवा तर चारला ठेवा, पण मी राहतो सहा मध्ये, माझं अख्ख्या वार्डात कुठंच घर नाही, माझी नावं काढायची तीन नंबरला टाकायची, तीन नंबरची नावं काढायची पाच नंबरला टाकायची. वैयक्तिक अशी जी बदलाबदली केली त्याचा त्याला आमचा विरोध होता, तो आम्ही तिथं स्पष्टपणे सांगितलेला आहे.
अमितजी बेनके तुमचे बंधुराज या तालुक्याचे आमदार आहेत.
बरोबर आहे.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे जुन्नर तालुक्यातले म्हणजे नारायणगावमधले, त्यांना हाताशी धरून प्रशासनावर तुम्ही मंडळी दबाव टाकतात असा पण विरोधक मंडळी आरोप करतायत.
नाही, आम्ही दबाव टाकायचा असतो तर आम्ही त्या मिटिंगला गेलोच नसतो. आम्ही दबावाने काम करून घेतलं, आम्हाला ते पटत नाही. आणि विषय दबावाचा आणि याचा त्याचा नाहीच आहे ना. सर्वसामान्य नागरिक आहे मी, जरी आमदाराचा भाऊ असलो, तुम्ही नारायणगावचा नागरिक आहे, मी मतदार आहे, मी त्या मिटिंगला जाऊ शकतो. मी नारायणगावच्या जनतेला आवाहन करेल की त्यांनी मागचे काही कार्यकाळ पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये कोण कसं वागतंय, कोण संयमी आहे याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. उगाचच सगळीकडेच आरे तुरे हमरी तुमरी केल्याने सगळं चालत नाही. त्या ठिकाणी आम्ही जेव्हा गेलो त्यावेळेस नुसतं आरडाओरडा, अरे तुरे तू गप, काही वैयक्तिक ॲलिगेशन करायला लागले. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणताय तो वैयक्तिक वाद झाला, तो वैयक्तिक न करता व सामाजिक विचार आहे तो घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे, अशा विचाराने आम्ही तिथे गेलो होतो. त्यांची युती होईल नाही होईल याची अजून खूप लांब आहे. आमचा आजचा विषय होता की मतदार जो ह्या वार्डात त्या वार्डात गेलेला आहे तो त्या त्या ठिकाणी जागेवर ठेवावा, आणि जर जागेवर ठेवायचा असेल तर तुम्ही त्या मतदाराला विचारलं पाहिजे. हा शासनाचं काम आहे की आम्ही एखादा अर्ज केला, शासनाला विचारून केला तर शासनाने त्याची शहानिशा करावी. आणि अशा मिटिंगा आणि मिटिंगा लावून त्याच्यात वादच होणार आहे. तुमचं काम शासनाने शासनाचं करावं. मी जर दहा नावं दिली तर दहा नावांनी मी चुकीचं दिलं असेल तर बाद करून टाका. मी जर खरं दिलं असेल तर दहा जणांना फोन करा, बाबा तू या वार्डात राहतो, मतदान इथं होतं, तू कुठं राहायचं. ते शासनाचं काम आहे. युती होईल नाही होईल हा नंतरचा भाग आहे. अजून ठीक आहे ना, अजून त्याला कार्यकाळ आहे.
चालू नाही.
आमचे जे वरिष्ठ मंडळी असतील त्यांनी जर आम्हाला सांगितलं बाबा तुम्ही यांच्याशी संपर्क साधा, त्यांनी सांगा, आम्ही आमचं प्राथमिक ग्राउंड वर्क करून ठेवतो. आम्ही मतदार याद्या प्रत्येकाला मतापासून तो वंचित नाही झाला पाहिजे अशी आम्ही प्राथमिक तयारी करतोय. वैयक्तिक लोक आम्हाला भरपूर भेटतायत, तुम्ही लढा, गाव तुमच्या पाठीशी आहे, तो नंतरचा भाग आहे. निवडून येऊ पडू, पण असं जनरल तयारी आमची चांगली चाललेली आहे, लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे, म्हणून आम्ही एवढ्या गोष्टीला तयार आहे. ही आज आम्ही यादी केलेली नाही, आम्ही डिसेंबर महिन्यापासून आमच्याकडं पोच आहे जानेवारी एक तारखेची. आम्ही तहसीलदार साहेबांना अर्ज केलाय की आमची ही नवीन नावं वाढवा, जी नवीन अठरा वर्षाच्या पुढे गेली त्यांची नावं लावून घेतलेली आहे. जी लोक ची नावं कट केली ती नावं आम्ही ऍड करायला दिलेली आहे. कट का झाली, कशी झाली हे त्यांनी प्रशासनाने तपासलं पाहिजे. कारण बी एल ओ जो असतो, जो नाव कट करेल किंवा ऍड करेल याचे पासवर्ड आणि त्याची की ही ग्रामपंचायतीच्या भाऊसाहेबाकडे दिली जाते. भाऊसाहेबांनी ते ग्रामपंचायत काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांना ते पासवर्ड आणि की दिली. त्यांच्याशी आम्ही संपर्क साधल्यावर त्यांनी सांगितले की आमचे पासवर्ड आणि की हे सदस्यांकडे आहे. ते सदस्यांनी त्याचा गैरवापर करून काही लोकांची नाव कट पण केली. आता हा ग्रामपंचायत सदस्य आहे, याची बहीण सरपंच राहिली, याच्या मुलाचं नाव कट करायची काय कारण आहे का?
जिथं कर्मचारी आहे मच्छिंदर काय जगताप, त्याच्या आईचं नाव कट केलेलं आहे. जोपर्यंत कट करत नाही तोपर्यंत मतदार यादीतून नाव जात नाही. माझ्या पद्धतीने इरिगेशन डिपार्टमेंट असेल, शिक्षक वर्ग असेल, तर शिक्षक संघटनेचा ह्या इलेक्शनच्या ड्युटीला थोडा विरोध होता. ते म्हणले इरिगेशन डिपार्टमेंटकडनं आपण कर्मचारी घेऊ, पण आधीच कुकडी प्रोजेक्टला कर्मचारी कमी आहेत, त्याच्यामुळे हे ते म्हणले तुम्ही मला अर्ज करा, आमचं इलेक्शन डिपार्टमेंट काम करतंय, आम्ही तुम्हाला मदत करू. असं असं करत करत आजचा दिवस उजाडलेला आहे.
अमित शेठ, नारायणगाव ग्रामपंचायतची ही निवडणूक आहे, त्या निवडणुकीचं नेतृत्व तुम्ही करणार आहात की अजून तुमच्याबरोबर कोण आहेत?
नेतृत्व करायला माझ्याबरोबर माझ्या अगोदरचे जे आमचे मार्गदर्शक नेते आहेत, त्याच्यामध्ये सुजित भाऊ खैरे आहेत, राजश्रीताई बोरकर आहेत, दिलीप भाऊ कोल्हे आहेत. ही जुनी जाणती ज्यांनी ह्या नारायणगाव ग्रामपंचायतीत पूर्वी काम केलेलं आहे, समाजकारणात राजकारणात त्यांचं चांगलं काम आहे. आमची तर ही सुरुवात आहे. त्यामुळे मी पहिल्यांदाच नारायणगाव ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये सुजित भाऊच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता पुढे चाललेलो आहोत.
शेवटचा प्रश्न, नारायणगावच्या ग्रामपंचायतीत जो काही गदारोळ झाला, नारायणगाव शहराची कायदा सुव्यवस्था बिघडते की काय अशा प्रकारची चर्चा होऊ लागलेली आहे, तुम्ही कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
कार्यकर्ते जे आमच्या संपर्कात आहे किंवा आमच्या विचाराचे आहेत, याच्यातले सगळे आमचे कार्यकर्ते स्वतःचा व्यवसाय सांभाळतात. वेळ आली तर आम्ही एखाद्या सामाजिक कार्यक्रमामध्ये एकत्र येतो आणि गदारोळ करायला आमच्या कुठल्याच कार्यकर्त्याला आम्ही सांगितलेलं नाही. आमच्या कार्यकर्त्यांना आमचं नेहमीच सांगणं की आपला व्यवसाय सांभाळा, त्याच्यानंतर समाजकारण तुम्ही केलं पाहिजे. आणि गदारोळ करणारे कार्यकर्ते ज्यांचे आहेत त्यांनी याचा विचार केला पाहिजे, कारण गदारोळ कोण करते, का करते याची इतंभूत माहिती नारायणगाव ग्रामपंचायतीत हद्दीत राहणाऱ्या लोकांना माहिती की गदारोळ कोण करतं.
आज जी सकाळी मिटिंग होती, तलाठी भाऊसाहेब सर्कल भाऊसाहेबांनी जी बोलवली होती त्याला मी नव्हतो, कारण मी मला दु सकाळी माहीत नव्हतं मला.
दुपारच्या मिटिंगला होतात ना.
नंतर दुपारी मला शहराध्यक्षांचा फोन आला, अशी अशी मिटिंग आहे, चार वाजता आपल्याला बोलवलेलं आहे. तर आम्ही तिथे गेलो, थोडंसं एक पाच दहा मिनटं लेट झालो. तर आम्ही गेलो तर तिथं आधी बरेचसे जण कार्यकर्ते बसले होते. गेल्यानंतर ते विषय सगळा माहीत झाल्यानंतर बा ज्या प्रकारे मतदान दुरुस्ती करायचे या वार्डातल्या त्या वार्डात, आता गाव वाढले, काही लोक इकडं पण घर आहे तिकडं पण घर आहे, हे छोटे प्रश्न होते, पण काही वैयक्तिक लोक येत नाही. आणि जे सरकारी अधिकाऱ्यांनी जे फॉर्मॅट दिले होते त्या फॉर्मॅटमध्येच यांनी अर्ज केले होते. मग त्याच्यामध्ये त्यांच्याकडचे काय होते, इकडचे काय होते आणि त्याच्यावर हरकती घेतल्या गेल्या. त्याच्यामध्ये काही मुद्द्यावरनं थोडीसं थोडंसं हे झालं बा, तर मी ते वेळच्या वेळी शांतता राखा. एक इलेक्शन अजून लांब आहे, अजून कशात काही नाही आहे, शेवटी गाव एक आहे, भविष्यकाळात कदाचित अजून ते चार कार्यकर्ते इकडे येतील किंवा इकडचे तिकडे जातील. वाटलं तर आपण बसून शेवटी आम्ही जे पॅनल करणार आहे हे सर्व पक्षी आहे, कुठल्याही पक्षाचं नाही आहे, नारायणगावचं पॅनल असणार आहे. आणि श
सुजित खैरे ह्या निवडणुकीच्या वेळेस कोणाच्या बाजूने, बाबू पाटीलच्या बाजूने का बसलेल्यांच्या बाजूने?
तसं काही मी आत्ता सांगू शकत नाही, पण मी आम्ही नाही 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 म्हणजे मी आमचं पॅनल जे आहे,
म्हणजे अजून मनात कन्फ्युजन आहे.
भाऊ पॅनल लावतो.
मी मी स्वतः मी स्व मी नाही मी स्वतः मी स्वतः मी स्वतः माझ्याबरोबर दिलीप कोल्हे आहेत, राजू ताई आहे, सूरज वाजगे आहेत, आमचे रुदास केदारे आहेत, गणेश वाजगे आहेत, अमितजी आहेत.
तुम्ही बाबूराव पाटे यांच्या सोबत की बसले यांच्या सोबत? म्हणजे या वेळेला तुम्ही बाबू पाटेंच्या सोबत नाही.
सोबतचा प्रश्नच येत नाही. मी आम्ही अजून अजून पॅनल नक्कीच येऊ.
साहेब, मागच्या वेळेस तुम्ही नेतृत्व केलं होतं. बाबू पाटील तर घेणार. बाबू पाटील म्हणले सुजित भाऊ तुम्ही आमच्या सोबत या, तुम्ही त्यांच्या सोबत जाणार.
नाही, ते जर माझ्याकडे आलं तर मी ज्यावेळी मी पॅनल लावतो, मागच्या वेळी सुद्धा मी पॅनल प्रमुख होतोच,
मागच्या वेळेला पॅनल प्रमुख तुम्ही त्यांचे होते
तेव्हा पण सर्वपक्षीय पॅनल होतं. त्याच्यामध्ये पप्पू कसाबे होता किंवा आमचे रामदास अभंग होते, संतोष पाटे होते. पक्षीय पॅनल कुठलंच नव्हतं. नाना संतोष नाना होते. हे ग्रामपंचायतचं इलेक्शन आहे, कुठल्या चिन्हावर लढवलं जात नाही.
साहेब, ते चिन्हावर नसतं पण गटाचं तर असतं ना.
आता ते गटाचं
मागच्या वेळेला राम भाऊ कोणाच्या बाजूने होते.
आता शेवटी कसं आहे ना,
मग तुम्हाला सरळ प्रश्न आहे, तुम्ही या वेळेला बाबू पाटेंसोबत का बसले यांच्या सोबत?
नाही, हे सगळे आम्ही सोबत आहोत. ज्यांना आमच्याबरोबर यायचं, माझं आव्हान आहे, ज्यांना आमच्याबरोबर यायचं आहे उद्याच्या काळामध्ये मी वाटलं तर प्रत्येकाशी वैयक्तिक चर्चा करेल. जर विचार पटले, आले आमच्याबरोबर तर आम्ही, आले तर बरोबर घेऊ, आले तर बरोबर घेऊ, नाही आले तर बरोबर घेऊ, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने पॅनल लावणार, तर आम्ही आमचं पॅनल लावणार नाही.
तुम्ही बाबू पाटेंच्या पॅनल बरोबर नाही, ते बरोबर नाही आले, तुमचं पॅनल स्वतंत्र, तुम्ही त्यांच्या सोबत नाही.